नव्याण्णव एकशे अठ्ठ्याण्णव दोनशे सत्त्याण्णव तीनशे शहाण्णव चारशे पंच्याण्णव पाचशे चौऱ्याण्णव सहाशे त्र्याण्णव सातशे ब्याण्णव आठशे एक्याण्णव नऊशे नव्वद. असेच दोन ते शंभरापर्यंत पाढे पाठ करण्याकरिता सफल Navodaya क्लासेसमध्ये होणारे रवींद्र सरदार सरांचे वैदिक गणिताचे क्लासेस जॉईन करा.
बाळा, तुझे स्क्वेअर पाठ झालेत का?
हो सर.
हा, सांग मग मला पस्तीसचा.
बारा पंचवीस.
पासष्ट.
बेचाळीस पंचवीस.
Very good. पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी, बहात्तर पंचवीस. असेच असेच दोन ते शंभरपर्यंत वर्ग पाठ करण्याकरिता सफल Navodaya क्लासेस मध्ये होणारे रवींद्र सरदार सरांचे वैदिक गणिताचे क्लासेस जॉईन करा.
हा बाळा, जमल का आता गुणाकार?
हो.
हा, सांग बाळा मग नव्याण्णव गुणिले सदुसष्ट.
सदुसष्ट, सहासष्ट तेहतीस.
Very good. आता सांग बाळा त्र्याऐंशी गुणिले नव्याण्णव.
ब्याऐंशी सतरा.
Very good. आता सांग पंधरा गुणिले नव्याण्णव.
पंधरा गु चौदा पंच्याऐंशी.
चौदा पंच्याऐंशी. Very good.
असाच गुणाकार तोंडी करण्याकरिता सफल Navodaya क्लासेसमध्ये होणारे रवी रवींद्र सरदार सर त्यां यांचे वैदिक गणिताचे क्लासेस जॉईन करा.